सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काळजाचा थरकाप उडवणारी घटना नाशिकच्या येवला तालुक्यातील ममदापूर तांडा या ठिकाणी घडलेली आहे. शाळेतून घरी आल्यानंतर आईच्या मागे शेतात जाताना ममदापूर येथील लभान तांड्यावरील 5 वर्षाच्या चिमुरड्यावर 5 ते 6 भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवत त्याला जागीच ठार केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. आपल्या आईच्या मागे शेतात जात असताना पाठीमागून आलेल्या 5 ते 6 भटक्या कुत्र्यांनी या चिमुरड्यावर हल्ला करून त्याचे अक्षरशः लचके तोडले. मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात हा चिमुरडा जागीच ठार झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. श्याम ममराज राठोड असं या मुलाचं नाव आहे. कुत्र्याचा हा हल्ला इतका जोरदार होता की श्यामच्या आईला देखील हा हल्ला परतून लावणं अशक्य झालं. घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून भटक्या कुत्र्यांचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली. श्याम लभान तांड्यावरील जिल्हा परिषदेच्या वस्ती शाळेवर पहिलीच्या वर्गात जात होता. आईसमोर भटक्या कुत्र्यांनी मुलाला यमसदनी पाठवल्यानं गावात संताप व्यक्त केला जात आहे. येवला शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली असताना आता ग्रामीण भागातही त्यांच्या वाढत्या संख्येनं चिंता वाढलेली आहे. तसेच लहान मुलांच्या पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. Bureau report, Nashik news, Yeola.